नमस्कार मित्रांनो, NK techno चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण तुमच्यासाठी घेऊन आलोय अनबॉक्सिंग brushcutter. आणि brushcutter जो आहे तो बॅकपॅक आहे आणि साईड पॅक दोन्ही पण आपल्याकडे मॉडेल आहेत. तर आज आपण बॅकपॅक brushcutter आणि त्याच्याबरोबर आपण गिफ्टमध्ये काय काय शेतकरी मित्रांना देणार आहे ते पण आज बघून घ्या. व्हिडिओ नक्की बघा, इनोव्हेटिव्ह व्हिडिओ होणार आहे. आणि जे आपले सबस्क्राईब असणार आहे त्यांच्यासाठी एक मोठी संधी आहे गिफ्ट मिळवण्याची आणि त्यांच्यासाठी स्पेशल गिफ्ट असणार आहे. जो प्रत्येक सबस्क्रायबर असेल त्याच्यासाठी हे गिफ्ट ऑफर आहे आणि गिफ्ट ऑफर आहे ते थोडे दिवस आहे, त्यामुळं तुम्ही काळजीपूर्वक व्हिडिओ बघा. आणि ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला खूपच कमी किमतीमध्ये हाय क्वालिटीचा सगळ्यात टॉप ब्रँड असणारा GT शक्तीचा brushcutter 50cc आपल्याला देणार आहे. तर ह्याचा आपण अनबॉक्सिंग करूया. अनबॉक्सिंगसाठी आपल्याकडे कात्री नसल्यामुळे आपण ही पट्टी काढूया. तर मित्रांनो, हा brushcutter याने काय काय कामं होतात बरेच मित्रांना माहिती नाही, तर बघूया आपण. हे जे आहे मित्रांनो ते सोयाबीन काढण्यासाठी याच्याबरोबर आपल्याला येणार आहे. ह्या चित्रामध्ये दाखवल्याप्रमाणे सोयाबीन, गहू वगैरे आपल्याला काढता येतील. याच्यामध्ये दाखवल्याप्रमाणे, याच्यामध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला सोयाबीन किंवा गहू, मका, मेथी घास वगैरे असे एका साईडला आपल्याला एका बाजूला काढता येतं. ह्याच्यामध्ये आपल्याला काय काय येतं, एक गॉगल दिलेला आहे जे सेफ्टी प्रूफ असेल डोळ्यासाठी. त्यानंतर हँडग्लोव्ज दिलेत आणि हँडग्लोव्ज पण भारी क्वालिटीचे दिलेत मित्रांनो. तुम्ही कुठेही वापरू शकता, थंडीमध्ये वगैरे वापरू शकता किंवा काम करत असताना पण ह्याचा वापर करू शकता. आणि हे 95चं मास्क दिलेलं, डस्ट प्रूफ मास्क आहे. तुम्ही हे जर वापरत असताना तर त्यावेळेस तुमच्या नाकामध्ये कुठल्याही प्रकारचं डस्ट जाणार नाही असं हे मास्क दिलेलं आहे. आता बघूया ह्याच्यामध्ये काय काय दिलंय. ह्याच्यामध्ये हे हेड ट्रिमर दिलेलं आहे. हेड ट्रिमर जे आहे ते कंपनीचं GT शक्ती कंपनीचं येतं आणि ह्याच्यामध्ये दोरी जर वाढवायची असेल तर अशा प्रकारे दोरी पण आतमध्ये वाढते. तर हे दाबावं लागतं आणि दोन्हीकडे वाढावं लागतं, किंवा चालूमध्ये जर तुम्ही असं मशीन पुढे आणलं तर ऑटोमॅटिक वाढते दोरी. तर हे हेड ट्रिमर आहे. हे पुढचं गार्ड दिलेलं आहे जे आपण दांडीला पुढच्या लावतो आणि त्यामुळे आपल्या अंगावर गवत उडून येत नाही किंवा इतर खडं वगैरे लागत नाही. हे ब्लेड आहे, ह्याचं पोलादी प्युअर ब्लेड आहे, GT शक्ती नाव पाहू शकता तुम्ही, प्युअर पोलादी ब्लेड आहे. आणि जसं जसं तुम्ही ह्याला वापरचाल, हार्ड गवत असेल किंवा तुमचं धनोरा असेल, मोठं जाड गवत असेल तर त्यासाठी तुम्हाला बराच त्रास होतो काढताना. तर हे जर वापरलं तर काही सेकंदातच तुमचं गवत वगैरे सगळं कट होणार आहे. आता याच्यामध्ये बघा, हे हँडल आहे, आणि हे त्याचे काही स्क्रू वगैरे असतील. आणि सॉरी, हे ब्लेड आहे, हे ब्लेड हे हेवी मॉडेल आहे ब्लेड. तर हे जे ब्लेड आहे ते 80 दाताचं ब्लेड आहे, बघू शकता. तर हे सोयाबीन कटिंगसाठी तुमचं ग्रास कटिंग, गवत कटिंगला पण चालतं, पण मेथी गवत कटिंगला चालतं. मेथी घास जे आपण जनावराला काढून घालतो त्या पद्धतीने हे त्याला वापरता येतं. आणि दुसरं तुमचं तुती कटिंग असेल, गहू कटिंग असेल, सोयाबीन कटिंग असेल, अदर ठिकाणी हे इथं बसवून पण तुम्ही ह्याला वापर करू शकता. हे 80 दाताचं ब्लेड आहे. तर हे बॅकपॅक मशीन आहे, 50cc 4 strok. हे जर तुम्ही होंडाचं मशीन घ्यायला गेला तर साधारणतः ह्या मशीनची कॉस्ट जाते 35 ते 40 हजारापर्यंत ओरिजिनल होंडाची. तर आपलं हे GT शक्तीचं मशीन आहे, ह्याची मी तुम्हाला किंमत पण सांगणार आहे आणि ह्याच्याबरोबर काय काय येणार आहे अगदी तुम्ही पूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला हे सर्व पाहायला भेटेल, ऐकायला भेटेल. आणि ह्याच्याबरोबर हे टूल किट आहे, 5 मीटर कंपनीतर्फे दोरी येते. आणि हे मित्रांनो महत्वाचं, ह्याच्यामध्ये आपण piston, plug, ring set, packing set आणि काय हे जे साहित्य आहे ते आपण फ्रीमध्ये देतो नेहमीप्रमाणेच. आणि हा बॉक्स रिकामा, सगळं पूर्ण याच्यामधलं साहित्य काढलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला अजून दुसरं काय येतं ते पण पाहूया. हे आपल्या गोडवान आहे गावाकडचं आणि इथं आपण व्हिडिओ आज बनवत आहोत. आज रविवारचा दिवस आहे, बऱ्याच वेळा आपल्याला सॉरी हे साईड पॅकचं आहे, हे पण साईड पॅक आहे, बॅकपॅक आहे का? तर मित्रांनो याच्याबरोबर जी दांडी येते ती बॅकपॅकची येते, अशाच प्रकारची दांडी येते, अशाच प्रकारची दांडी असते, ती बॅकपॅकची येते, ते तुम्हाला त्याच्याबरोबर येणार आहे. आणि दुसरं याच्याबरोबर आपण तुम्हाला रोटर पण एक देणार आहे. हा रोटर आहे मित्रांनो, हा रोटावेटर ह्याच्या बरोबर येणार आहे. आणि ही ऑफर काही दिवस, थोडे दिवस आहे मित्रांनो, पूर्ण बघा. हा रोटर ह्याच्या बरोबर मशीन बरोबर आपल्याला येणार आहे. ह्या रोटरने तुमचं शेतीमधलं कोळपणीचं काम, रोटरायचं काम किंवा झाडाच्या बुडामध्ये आपल्याला जिथं जाता येत नाही अशा ठिकाणी हे रोटर तुम्ही वापरू शकता.
हा रोटर असेल. आता एवढं सगळं मशीन आपल्याला एवढ्या सगळ्या साहित्यासोबत ही पोच dilivarey, घरपोच dilivarey आपल्याला फक्त आणि फक्त 15,000ला भेटणार आहे. तर याच्याबरोबर तुम्हाला रोटर असेल, 50cc चं मशीन असेल. मित्रांनो, मशीनीमध्ये खूप मॉडेल आहेत. बरेच शेतकरी म्हणतील की हे मशीन कमी किमतीमध्ये येत आहे, पण त्यांच्यासाठी सांगू इच्छितो आपल्याकडे 7,500 पासून मशीन स्टार्टिंग आहे. 7,500चं पण मशीन भेटेल आणि ते पण बॅकपॅक सुद्धा भेटेल, पण ते 2 strok असेल, त्याच्यामध्ये 4 strok घेतलं तर अनेक मॉडेल आहेत. OHC model असेल, OHV model असेल. हे OHC model टॉपचं होंडाचं 50ccचं, होंडा टाईपचं 50ccचं मशीन आहे. तर ह्याच्याबरोबर तुम्हाला रोटर येईल, हे गवत काढायचं साहित्य येईल सर्व, शिवाय तुमचं soyabincatar असेल आणि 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 जे आपले सबस्क्रायबर आहेत त्यांच्यासाठी स्पेशल गिफ्ट असेल. 15,000मध्ये घरपोच आपल्याला हे पण त्याच्याबरोबर आपण देणार आहे. ह्यानं काय करू शकता तर ह्यानं आपली शेतामधली झाडं पण कापू शकता. तर हे पण तुमचं काम ह्याच्याबरोबर होणार आहे. पण जे कोण आपल्याला ह्या व्हिडिओचा स्क्रीनशॉट देतील अशा शेतकऱ्यांसाठी भेटणार आहे. आणि ज्या शेतकऱ्यांनी ह्याला आपल्याला स्क्रीनशॉट वगैरे नाही दिला, दाखवलं नाही, ह्या मशीनविषयी माहिती नाही दिली, तर त्यांच्यासाठी ही ऑफर नसणार आहे मित्रांनो. परत मशीन घेतल्यानंतर चालणार नाही, मशीन घ्यायच्या अगोदरच हे सर्व आपल्याला दाखवावं लागेल. तर ह्या मशीन बरोबर सर्व साहित्य आपल्याला भेटेल. एकदा साहित्याचा पूर्ण व्हिडिओ पहा आणि साहित्याबरोबर तुम्हाला काय काय येतं ह्या मशीन बरोबर हे पण तुम्हाला एकदा दाखवतो. हे चेनसॉचं असेल, तर हे सोयाबीनचं असेल, पिस्टन, टूलकिट, पानं वगैरे असतील आणि हा रोटावेटर असेल आणि ह्याची जी दांडी असेल ती ही दांडी असेल. तर हे सर्व साहित्य तुम्हाला ह्याच्या बरोबर सर्व किट 15,000मध्ये घरपोच येणार आहे. तर नक्की बुकिंग करा आणि ही ऑफर आजपासून साधारणतः तुम्हाला दीपावलीपर्यंत चालेल आणि दीपावलीच्या पाडव्यापर्यंत ही ऑफर आहे, खास करून दीपावली ऑफर आहे. तर दीपावलीपर्यंत, दीपावलीच्या नंतर जे बुकिंग करतील त्यांच्यासाठी ही ऑफर नाही. तर दीपावलीपर्यंत जे शेतकरी ऑफर बुकिंग करतील त्यांच्यासाठी स्पेशल ऑफर राहणार आहे. धन्यवाद मित्रांनो, आणि आपल्या चॅनलमध्ये जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.